स्थानिक रहिवासी आणि पर्यावरण विषयक संस्थांतील कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. मुंबई महानगरपालिकेने पवई तलावाच्या स्वच्छतेसाठी मोठा प्रकल्प हाती घेतलाय. पवई तलावात सोडण्यात येणारे गटाराचे पाणी रोखण्यासाठी सांडपाणी वाहिनी टाकण्याचे काम आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी स्वतंत्र निविदा काढण्यात आल्या असून यापैकी सांडपाणी वाहिनी टाकण्याचे काम स्वस्तिक कन्स्ट्रक्शन्सना देण्यात आले. मुंबईतील पवई तलावात दररोज 18 दशलक्ष लिटर प्रक्रिया न केलेले सांडपाणी सोडण्यात येत असल्याने पर्यावरणप्रेमींनी चिंता व्यक्त करीत याबाबत पंतप्रधान कार्यालयाच्या सार्वजनिक तक्रार संकेतस्थळावर तक्रार दाखल केली होती. या तक्रारीला त्वरित प्रतिसाद देत केंद्राने राज्य पर्यावरण विभागाला कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. पवई तलावामध्ये 18 दशलक्ष लिटर सांडपाणी सोडण्यात येत असल्याचे मुंबई महानगरपालिकेने काही दिवसांपूर्वी सांगितले होते. या दरम्यान 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर पालिकेने पवई तलावात सोडण्यात येणारे गटाराचे पाणी रोखण्यासाठी सांडपाणी वाहिनी टाकण्याचे काम आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी स्वतंत्र निविदा काढल्या. यापैकी सांडपाणी वाहिनी टाकण्याबाबतच्या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून हे काम स्वस्तिक कन्स्ट्रक्शन्स कंपनीला देण्यात आले. तर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाच्या कामासाठी अद्याप प्रतिसाद मिळालेला नाही. सांडपाणी वाहिनी टाकण्याचे काम 21 जुलै रोजी सुरू करण्यात येणार असून हे काम 18 महिन्यांच्या आत पूर्ण करावे लागणार आहे. The police news bureau, Powai.